सकाळी सलग सात दिवस कोमट पाण्यात एक चमचा गाईचे तूप घेतल्याने अनेक आरोग्यदायी फायदे मिळू शकतात. आयुर्वेदामध्ये गाईच्या तुपाला खूप महत्त्व आहे, कारण त्यात शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी आवश्यक घटक असतात. याचा प्रभाव चमत्कारिक वाटतो, कारण यामुळे शरीर स्वच्छ, मजबूत आणि ऊर्जावान राहते. गाईच्या तुपाचे फायदे. नंबर एक, पचन सुधारते. तूप घेतल्याने जठराग्नी, पचनसंस्था मजबूत होते, पोट साफ होण्यास मदत होते आणि बद्धकोष्ठतेची समस्या दूर होते. नंबर दोन, त्वचेची चमक वाढते. तुपामध्ये असलेल्या आरोग्यदायी फॅट्समुळे त्वचा मऊ, कोमल आणि चमकदार होते. त्वचेचे नैसर्गिक आरोग्य सुधारते. नंबर तीन, शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकते. गाईचे तूप शरीरातील टॉक्सिन, आम्ल पदार्थ दूर करून शरीर शुद्ध करते. यामुळे लिव्हरची कार्यक्षमता वाढते. नंबर चार, वजन नियंत्रण. तूप योग्य प्रमाणात घेतल्यास चरबी कमी करण्यात मदत करते. यामुळे मेटाबॉलिझम वाढतो, ज्यामुळे वजन कमी करणे सोपे होते. नंबर पाच, मेंदूला पोषण मिळते. गाईच्या तुपामध्ये ओमेगा थ्री आणि इतर पोषक घटक असतात, ज्यामुळे मेंदू तल्लख राहते, एकाग्रता, स्मरणशक्ती आणि मानसिक स्थैर्य वाढते. नंबर सहा, संयुक्त आणि सांध्यांचे आरोग्य सुधारते. तुपातील लुब्रिकेशन गुणधर्म सांध्यामध्ये लवचिकता आणतो. सांध्याचा त्रास किंवा वेदना कमी होण्यास मदत होते. नंबर सात, हृदयासाठी चांगले. गाईचे तूप योग्य प्रमाणात घेतल्यास कोलेस्ट्रॉल संतुलित ठेवण्यात मदत होते, हृदयाची कार्यक्षमता सुधारते. नंबर आठ, ऊर्जा वाढते. सकाळी तूप घेतल्याने दिवसभर ऊर्जा टिकून राहते, शरीरातील थकवा आणि अशक्तपणा कमी होतो. हे नेहमी लक्षात ठेवा, तूप कोमट पाण्यासोबत घेतले पाहिजे, कारण यामुळे हे सहज पचते. योग्य प्रमाणात तूप घेतल्यास त्याचे फायदे होतात, मात्र जास्त प्रमाणात तूप घेणे टाळा. मधुमेह, उच्च रक्तदाब किंवा इतर कोणत्याही समस्या असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या. निष्कर्ष, गाईचे तूप हे केवळ अन्न नसून औषध आहे. कोमट पाण्यात मिसळून नियमित सेवन केल्यास तुमचे शरीर निरोगी आणि तंदुरुस्त राहते. सात दिवसात याचे परिणाम जाणवायला लागतात, पण सतत घेतल्यास तुम्हाला दीर्घकालीन फायदे मिळतील. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.